Part 3. आपण एक भयानक स्वप्न पाहात आहोत असे वाटे. पण सध्या त्या स्वप्नात सत्यसृष्टीचा एक तुकडातरी दिसत होता. माझ्यासमोर बसलेला कॉक्सन. तो दिव्याच्या हिरव्या शेडमागे बसला असल्याने त्याच्या तोंडावर सावली पडली होती. त्यामुळे त्याचा चेहरा जास्तच असहाय्य व ओढल्यासारखा दिसत होता. "माझी दाढी जरा वाढेपर्यंत राहायला देशील का इथे? मग मला कुणी ओळखणार नाही." त्याने मला भीत भीत विचारले. रात्रीच्या स्वप्नाचे तुकडे सकाळी थोडे थोडे आठवावेत त्याप्रमाणे कॉक्सनच्या बोलण्यातील काही काही वाक्ये माझ्या डोळ्यासमोर वरचेवर येतात. "हं, ते मोठं घर म्हणतोस होय? ते ठीक होतं थोडे दिवस. पण ते थोडे दिवस फार लवकर संपले." तो म्हणाला. फिबीने ते दुसरे घरदेखील सोडले होते व त्याहून दुप्पट मोठा असा एक बंगलाच तिने घेतला होता. अर्थात एवढ्या मोठ्या जागेची व्यवस्था पाहण्यास नोकरचाकर, माळी, रोल्सरॉइसकरिता शोफर वगैरे गोष्टी परवडल्याही असत्या कदाचित. कारण अलीकडे तर तो इंटरनॅशनलमध्ये फारच वर चढला होता आणि कंपनीच्या साऱ्या पैशाची व्यवस्था ज्या दिवशी कॉक्सनकडे सोपवण्यात आली त्या दिवशी सर्वात जास्त आनंद कुणाला झाला असेल तर तो फिबीला. त्या आनंदाच्या भरात तिने तो बंगला घेतला व हेन्सो वगैरे कॉक्सनच्या मित्रांना थाटाची मेजवानी दिली. फिबीचा हा सारा ऐशआराम कॉक्सनला पेललाही असता, जर हातात येणारी प्रत्येक नोट त्याने तिच्यासाठी खर्च केली असती तर. पण त्याच्या पैशाला आणखी एक तोटी होती. त्याचे मुलगे. "मुलंबाळं होय? तीही दुर्दैवाने तिच्यासारखीच निघाली." त्याचे हे एक वाक्य माझ्या स्मृतीतून रुतून राहिले. प्रिन्स टाऊनजवळ खाली मान घालून तापलेल्या धुळीतून चालत असलेल्या कॉक्सनला मी ज्या वेळी पाहिले त्या वेळी मला त्याने अगदी हताशपणे म्हटलेले हे वाक्य एकदम आठवले. "मुलंबाळं होय? तीही दुर्दैवाने तिच्यासारखीच निघाली." त्या वेळी माझ्या मनात क्षणभर एक विचार येऊन गेला. बिचाऱ्या कॉक्सनचे जीवित अशा प्रकारे कुस्करून गेले ह्याला जबाबदार कोण? फिबी? की त्याचे मुलगे? की की भलत्या वेळी मतलबी बोलून गेलेला मी? फिबीला देऊन उरलेल्या साऱ्या पैशाची विल्हेवाट ती पुरी लावीत. शाळा, युनिव्हर्सिटी, सूट, टेनिस आणि पार्टीज. सर्वात धाकटा 21 वर्षांचा आहे. पण त्यापैकी कुणीही अद्याप एक पैसा मिळवलेला नाही. कॉक्सन म्हणाला. तो बोलत असता मी त्याला अडवले नाही. फार दिवस छाती दडपून टाकणारे ओझे तो एकेक काढीत होता. त्यामुळे त्याला बरे वाटत होते असे त्याच्या चेहऱ्यावरून मला वाटले. पण आता मात्र मी त्याला मध्येच थांबवले व म्हटले, "अरे पण भल्या गृहस्था, या साऱ्या गोष्टी चालू दिल्यास कशा तू? "अरे ते सारं कसं सांगू? " कॉक्सन म्हणाला. "या साऱ्या गोष्टी 15 वर्षांपूर्वी सुरू झाल्या. आजदेखील तिचं सौंदर्य ताजंतवानं आहे. मग त्यावेळी ती कशी दिसत असेल याची कल्पना कर. माझ्याकडून जर तिला पैसे मिळाले नाहीत तर तिला मार्ग होतेच मोकळे. " तो माझ्याकडे न पाहता म्हणाला. त्याला काय सुचवायचे होते ते मी समजलो. मध्येच त्याने माझ्याकडे वळून विचारले. "जॉर्ज, तू एक अजून लग्न केलं नाहीस ना? " मी नकारार्थी मान हलवली. "तू शहाणा आहेस. तू लग्न कधी करू नकोस. " तो विटलेल्या आवाजाने म्हणाला. थोडा वेळ स्तब्ध होता. त्याने आपले कोपर गुडघ्यावर टेकले होते व तळहातावर हनुवटी ठेवून तो दिव्याच्या हिरव्या शेडकडे शून्यपणाने पाहात होता. असंच चाललं तर मला एक दिवस भीक मागायची पाळी येणार हे मी ओळखलं. फिबी, माझी पोरं यांच्याविषयी मला काहीच वाटत नव्हतं. वाटायचे काय जरुरी होती? त्यांचे मार्ग माझे केव्हाच निराळे झाले होते. मला तरतूद करायची होती. कॉक्सन 5-6 वर्षे स्वतःची तरतूद करीत होता. इंटरनॅशनल कंपनीचा पसारा केवढा अफाट आहे याची एखाद्या नवख्या इसमाला कल्पनाही यायची नाही. कंपनीचा फायदा 15-20 लाख पौंडांच्या खाली कधीच घसरला नाही. पण हिशोबाच्या खचाखोचा माहीत असलेल्या कॉक्सनसारख्या माणसाने त्या दरबारी वातावरणात राहून स्वतःची तरतूद केली नसती तर आश्चर्य. त्याने माझ्याकडे ज्या नजरेने पाहिले त्यात अभिमानाची सूक्ष्म छटा होती. हत्तीच्या त्यात काहीच अवघड नव्हतं. हात केव्हा आखडला घेतला पाहिजे हे ओळखलं की झालं. मी तो पैसा तीन-चार ठिकाणी गुंतवून ठेवला आहे. त्या इंटरनॅशनलच्या लोकांना पत्तादेखील लागायचा नाही. त्याच्या त्या पैशाच्या उलाढालीविषयी मला एकदम कुतूहल वाटू लागले. "घातलेलं तरी किती गाठीला? " मी विचारले. "छे रे, फार नाही. असतील 50-60 हजार पौंड. " तो बेफिकीरपणे म्हणाला. पण मला मात्र तोफेचा एक जड गोळा अंगावर पडल्यासारखे झाले. 50,000 पौंड! आपण याला अगदी चकित करून सोडले याचा त्याला मोठा अभिमान वाटल्यासारखा दिसला.
अरे, हे काहीच नाही. किंचित पुढे सरकून तो म्हणाला. त्यांना पूर्णपणे फसवण्यासाठी मी आणखी एक योजना आखली आहे. 500 पौंडांची एक तरी खरी. इंटरनॅशनल ऑफिसमध्ये बसून ज्यावेळी त्या 500 पौंडांची युक्ती त्याने काढली त्यावेळी तो स्वतःशीच म्हणाला देखील, अशा सुंदर कल्पना काही प्रत्येकाला सुचत नाहीत. 500 पौंड घेऊन कॉक्सन नाहीसा झाला ही बातमी जर लोकांना समजली तर त्यांना त्यात अशक्य काही वाटणार नाही. कारण 500 पौंड म्हणजे मोठी रक्कम नव्हे. परंतु काहीच न घेता तो नाहीसा झाला तर कंपनीला एकदम संशय आला असता. गेल्या 10-12 वर्षांचा हिशोब अगदी कसून तपासला गेला असता. मग मात्र कॉक्सनची धडगत नव्हती. पण 500 पौंड गेले आहेत म्हणताच त्यांना फारसा संशय येणार नाही. ते तेवढ्यावरच थांबतील. फार तर सिगारेट पेटवून जुजबीपणाने एकमेकांना म्हणतील, जाऊ द्या, 500 पौंडच ना! पण काय बेटली आहे हा माणूस! अवघे 500 पौंड! 500 पौंडांकरिता सारं आयुष्य नासवून घ्यायचं? मनुष्यस्वभाव झालं, दुसरं काय? या आपल्या नाटकाची तयारी कॉक्सन पुष्कळ दिवसांपासून करीत होता. त्याने आतापर्यंत कधीही घोड्यावर पैसा लावला नव्हता. पण हल्ली तो नियमित रेसकोर्सवर जाऊन पैशाची आतषबाजी करू लागला आणि पैसे लावताना देखील जे घोडे जन्मात कधी विनमध्ये आले नसतील असे घोडे तो नेमके शोधीत असे. त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्याचे कर्ज फुगत चालले व त्याच्यासाठी एजंटाकडून रक्कम ताबडतोब भागवून टाकण्याविषयी त्याला दोन-चार पत्रेही आली. त्याशिवाय त्याने फिबीमुळे भरमसाठ वाढलेली काही बिले स्वतःजवळ ठेवली होती. ती भागवून टाकण्याची त्याने मुद्दामच टाळाटाळ केली होती. अखेरीस आपले बिल 7 दिवसांत न आल्यास आम्हाला कायदेशीर इलाज करणे भाग पडेल अशा दोन नोटिसाही त्याच्याकडे आल्या. हे सारे कागद त्याने मोठ्या काळजीपूर्वक स्वतःच्या ड्रॉवरमध्ये ठेवून दिले. उद्या आपण गेल्यावर पोलीस आपले सारे घर तपासतील, त्यावेळी आपोआपच ते कागद त्यांच्या हाती सापडतील, मान हलवीत किंचित तुच्छतेने ते म्हणाले. अंथरूण पाहून पाय पसरायची अक्कलच नव्हती त्याला. आणि ती त्याची बायको! तिचा थाट सांभाळायला बिचारा सट्टा घोडी करू लागला होता. अहो, एकदा पाय घसरला की संपलं. पण काही म्हणा, अवघ्या 500 पौंडांकरिता आयुष्याला काळं फासायचं म्हणजे काय?
या साऱ्या लोकांना आपण काय बेमालूम फसविणार आहोत या कल्पनेने कॉक्सन स्वतःशीच किंचित हसला. त्या आनंदात तो उठला व खिडकीपाशी जाऊन उभा राहिला. बिल्डिंगच्या खिडक्या लावताना होणारा आवाज केवढा तरी मोठा वाटे. त्या प्रचंड इमारतीत त्या वेळी आम्ही दोघेच होतो. बाहेर वसंत ऋतूमधील एक आल्हाददायक संध्याकाळ संपत आली होती व